पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील अनेक गावं आहेत की ती वर्षानुवर्षे आपल्याकडे जोडलेली आहेत. शेळगाव गावचे मारुतराव कांबळे ते महाराज आहेत. आता अशा अशा वेळेस दिसतात, नंतर धोतर घातलं तर मला वाटतं ओळखू पण येणार नाही, बरोबर. हे महाराज माल घेऊन येत आहेत आणि बऱ्यापैकी पुण्याला पण येत आहेत आणि आज इंदापूरला पण आले आहेत. तर तुम्ही इंदापूरला आले तर तुम्हाला आज काय वाटलं इथं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इथं आल्यानंतर?
इथं काय माहिती आहे का, जागेवरचे जे रेट आहेत ते आपला जेठा जेठा माल नेतेत काढून व्यापारी. ते काय होतंय, मागं जे राहतंय शंभर प्लस बी मागं ठेवतात, मग बोली करते शंभर प्लस नेतो आपण, पण ते काय त्याप्रमाणे वागत नाही. ज्यांना जेवढं जमतंय, जेवढं हातात बसतंय तेवढे ते उचलतात. आणि त्यांची लोक तोडायला म्हटल्यावरती आपल्या लेबर नको म्हणतात. ती का नको म्हणतात का तर आपल्या लेबर कुकून चुकून एखादं पन्नासचं तुटतं, शंभरचं तुटतं, पण ते त्यांना चालत नाही. ते कच्चं म्हणून रिजेक्शन मध्ये काढतात. आणि ते मार्केटला कसं होतं की इथं रिजेक्शन ऑप्शनच नाही. जे आपलं आहे ते रेग्युलर आहे. फूट पंक्चर तुमचं जे निघणार आहे ते निघणार, डांबरा जे आहे ते तुमचं साईडला वकल एकदम व्यवस्थित पडतं, रेट बी त्या प्रमाणात निघतात. आजचं रेट म्हणजे एकदम मला अपेक्षा नव्हती त्या रेटची, पण त्या पुटीतून दहा वीस रुपयाचा रेट जास्त भेटला मला.
वीस रुपये किलोला ॲव्हरेज त्यांनी वाढ झाली असं त्यांनी सांगितलं. पण बऱ्यापैकी यांचं म्हणणं, शेठ तुम्ही आज आला ना वाढ झाली, पण आम्ही येण्याने वाढ होत नाही आणि आम्ही न येण्याने घट होत नाही.
हा वाढ
पण बाजारामध्ये आज हवा पसरलेली सगळीकडं की मंदी झालेली आहे. दहा वीस रुपयाने रेट ढासळलेले आहेत. आज ननवरेंनी पण सांगितलं की रेट ढासळलेत अशी हवा पसरलेली आहे. पण ही हवा काल एक काळ्यांनी मुलाखत दिली होती आणि मी ती युट्यूब चॅनलला सोडलेले आहे की क्लायमेटनी किंवा पुढल्या ह्यांनी मला वाटते चोरांनी रेट ढासळत नाही, म्हणजे नुकसान होत नाही, अफवेमुळे नुकसान होतं. म्हणजे अफवा गुजरातला असं झालं, बांगलादेशला असं झालं, इकडं असं झालं, तिकडं रेट ढासळले, ह्यांनी रे ह्या कमी रेटमध्ये दिली. ह्या भावना शेतकऱ्यात पसरवणं आणि शेतकऱ्याला भयभीत करणं, मग शेतकऱ्याचा उत्साह एकदम गळून गेला. अर उद्या जर बाजार ढासळले तर पाऊस आला, माल जर भिजला, टिपका आला, डांबरे आला तर आपलं नुकसान होणार आहे, कुजू आला.
काय होईल, भिजला, डांबऱ्या फुट पंक्चर, हा हे
ह्या भीतीने तो काय करतो, पटकन वीस रुपयांनी खाली येतो.
हा
त्यांची बी माणसं पाठवतात दोन चार हॅमरिंग करतात,
सर, आमचा अनुभव घ्या आता दोन दिवस.
स्वतः मागून जातात, परत दुसऱ्या एखाद्याला मागून लाव मागायला.
आजचा दोन
कमीत कमी पंधरा व्यापारी करतात माझे.
तुमचं नाव सांगा.
अजित अजित गोडके, अं, अठराशे झाडांची बाग आहे अं, इथे इंदापूर बायपासला.
हा बर, आवाज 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 हा.
तर अं, तर आपण जाग्यावरती अं, नव्वदच्या आसपास दिली होती, पहिली शंभरची दिली होती, पण अं, आता अं, थोडंसं डांबऱ्याचा थोडा हे असल्यामुळं आणि मार्केट ढासळले असे अपयोमुळे मी थोडंसं कमी अं, ह्याच्यामध्ये दिली.
बर,
तर जरी ते राहिलेला माल मी हां
म्हणजे मार्केट ढासळलंय असं सांगितल्यामुळे तुम्ही शंभरचा नव्वदनी दिली.
हां तर त्याच्यामध्ये त्याच्यामधला थोडा माल मी आज आणला होता.
बर, मग इथं इंदापूरमध्ये
हां, तर ज्या रेटमध्ये दिली त्यापेक्षा चांगला दहा वीस रुपयाचा फरक पडला
म्हणजे त्याच्यातनं रिजेक्शन आणला होता का चांगला आणला होता?
थोडा रिजेक्शन थोडा चांगला होता म्हणजे.
म्हणजे चांगला पण होता आणि रिजेक्शन पण होता. त्यांनी नेला असता तर फक्त चांगलाच नेला असता.
हा
आणि इंदापूरमध्ये येऊन त्यांना दहा वीस रुपये किलोची वाढ झालेली. आता बऱ्यापैकी आपली एक मानसिकता आहे की पुण्यामध्येच रेट मिळतात, पण कोणत्या मी सांगतो पाच टक्के माल आहेत की जे महाराष्ट्रामध्ये त्याला कुठंच रेट मिळणार पाच ते दहा टक्के, पण नव्वद टक्के माल असे आहेत की आमच्या तिन्ही दुकानात सेम रेट निघतात. पुण्यातही तेच रेट निघतात, इंदापुरात तेच रेट निघतात आणि नाशिक रेट मध्ये तेच रेट निघतात. आज रिजेक्शनचा माल आणि चांगला माल आणून दोन्हींची तफावत तुम्ही इथं पाहिली आणि वीस रुपये किलोला वाढ झाली. मला इथं सांगा, आता तुम्ही डायरेक्ट आणलेला आहे, इथं कुठलाही मध्यस्थी नाहीये, कुणाला कमिशन नाहीये.
नाही माहिती असेल.
जो फायदा करायचा तो शेतकऱ्याचा करायचा. आज यांनी मला महाराजांनी फोन केला, शेठ हलका हलकं मी काढून आणतोय, हलका हलकं त्यांचं नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपये किलोपर्यंत गेले.
हो,
तुम्ही अपेक्षा काय धरली होती त्याची, कुठपर्यंत जाईल?
मी अपेक्षा साधारणतः आता एकशे तीस, एकशे वीस, एकशे पंधरा जे मुवमेंट म्हणजे कसं झालंय की व्यापारी म्हणतात लई ढासळले लई ढासळले, तेव्हा म्हणजे म्हणजे त्याच्या अपेक्षेवर मी ती लेवल धरली होती
हां हां
आणि आप दुसरी अफवा काय पसरवतात की मार्केटला थोडा माल चांगल्या रेटने जातो.
वीस पंचवीस अठरा फुट पंक्चर अठरा, फुट पंक्चर माझं वीस रुपयांनी गेले.
हे एक मार्केटला थोडा माल जास्त रेटने जातो, जास्त माल आणला की तुमचा रेट ढासळवते, ही एक अफवा आहे बघा.
हा, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, नक्कीच अफवा आहे की खात्री करण्यासाठी मोकळा आलं पाहिजे. मोकळ्याला तर पैसे लागणार नाही आपल्याला.
काय म्हणतात आता
आज आज आपल्या युट्यूब चॅनलला ॲव्हरेजचा रेट दिला जातो, किंवा एकशे नव्वदचं पडलं, एकशे सत्तरचं पडलं का दोनशे पडलं का दोनशे दहा पडलं, ॲव्हरेज दिला जातो. आम्ही तीनशे विकल्याची ढोडो करत नाही. आलं लक्षात? आता यांनी एकशे दहा पंधराची अपेक्षा धरली, त्यांचा दीडशे गेला, नव्वद रुपये गुटी गेली.
दीडशे गोटी गेली.
ती गुटी यांनी पन्नास साठ रुपयाची अपेक्षा धरली असेल, ती नव्वद रुपये गेली, पन्नास साठ रुपये लय झाली.
हो, लय झाले, लय झालं पन्नास, लय झालं.
पण आज प्रत्येकाची भावना आहे, फक्त काय होतं की आपण एक वेगळ्या नजरेने पाहतो किंवा मंदी झाली म्हणून पटकन द्यायचा प्रयत्न करतो. येऊ नका, मी सांगतो जादूची कांडी नाही, कुठं झाडाला फळं पटकन लागतील आणि मार्केटमध्ये येतील.
मी साहेबांना फोन करतो, रेट काय चालले ते साहेबांना विचारतो की रेट आज काय.
सात महिने घालले तुम्ही, सात महिने रक्त ओकले, रक्त. उन्हाळा आहे, पाऊस पाणी होतं, उजनी आटलं होतं,
रोज नाही आठवत.
अख्खी उजनी आटली होती,
आम्ही फक्त डाळिंबाची जागी जगवली होती, आमचा दहा पंधरा एकर ऊस आहे, बाकी उजनीवरनं पाईपलाईन आहे, तर उजनीची पाईपलाईन पूर्ण कोरडी झाली ना या
अख्खा तळात गेलो होतो. आमची पण उजनीलाच पाईपलाईन आहे,
हा तर नुसता डाळिंब जगवलं, ते डाळिंब निदान आता हे तरी झालं, पण प्रभाव झाला त्याचा की थोडंसं ॲव्हरेज घेतलं नाही तर ह्या वातावरणामुळे, साईजमुळे.
साईज घेतली नाही साईज.
साईज घेतली नाही, ठीक आहे. पण बऱ्यापैकी आता एक मला समाधान या ठिकाणी वाटतंय, तुम्ही सगळ्या पिकाकडे दुर्लक्ष केलं आणि डाळिंबाला फोकस केला.
हां
बरेचसे शेतकऱ्यांनी दहा एकराची बाग आहे, चारच एकर जगावली आणि बरेचसे शेतकऱ्यांनी जगावलेल्या बागेत तेले आला, चाळीस टक्के महाराष्ट्रात तेले आला.
हा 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 नाही नाही भरपूर जणांकडे काय आम्ही
मग अशा अशा ह्याच्यात मला सांगा रेट कसे पडतील हो?
नाही पडणार, नाही पडू शकत.
कसे पडतील?
तुम्ही विचारा ना ह्या लोकांना किंवा तू- आम्ही विचारतो की नक्की कशामुळे रेट वाढले ह्या वर्षी मागच्या वेळेसपेक्षा. आता ह्याच्या ह्याच्यापेक्षा चांगला माल मागच्या वर्षी होता आमचा, पण त्याच्यापेक्षा थोडासा दुय्यम दर्जाचा माल असून सुद्धा आज रेट चांगले मिळत आहेत. याचं कारण म्हणजे काहीतरी कारण असतील ना त्याला.
कारण हेच आहे की एक तर दुष्काळाची परिस्थिती होती, तुम्ही अख्खी पिकं बाजूला ठेवली आणि फक्त डाळिंबालाच जगावलं. तसं दहा एकरामध्ये चारच एकर जगावणारी लोक मी जास्त पाहिली आणि त्याच्यामध्ये पुन्हा तेलेने थैमान घातलं, त्याच्यावर पुन्हा पावसाने थैमान घातलं. एक पन्नास साठ दिवस आपल्याला सूर्यदर्शन नव्हतं झालं, पन्नास दिवस साईज कशी वाढणार, सूर्यदर्शनच नाहीये.
साईज कशी वाढणार?
आणि मग अशा ह्याच्यात टिपका आलाय, आता राहिलं काय?
डांबऱ्या कुजवा
डांबऱ्या कुजवाला राहिलंय काय? त्यामुळं जर कोण फसवत असेल गोडके तर मी एक सांगेल, त्याला घेऊन या, त्याला इंदापूरच्या दुकानावर घेऊन या, पुण्याच्या दुकानावर, चल आपण तिथे जाऊन उद्या सौदा करू. आज काल एक व्यापाऱ्याची मुलाखत मी प्रसारित केलेली, दोनशे दहानी घेतला परवा आणि अभिमानाने मला सांगितलं शेठ दोनशे दहाचा सौदा झाला व्यापाऱ्यांनी. आणि त्या व्यापाऱ्याची मुलाखत मी प्रसारित ह्यासाठी केली, असे चांगले पण व्यापारी आहेत की जे आज चांगला न्याय देत आहेत, पण जे फसवणारे व्यापारी आहेत ते वेळीच रोखले पाहिजेत आणि होणारं शेतकऱ्याचं नुकसान हे टाळलं पाहिजे असं मला वाटतं. आज दिलासा देणारं हे तुम्हाला शेजारचं मार्केट आहे. तुम्ही थोडंसं दोन कॅरेट, पाच कॅरेट, दहा कॅरेट लांब गाडीवाल्याच्या भरोशावर दिलं तर ते योग्य ठिकाणी पाठवत नाही, जिथं कमिशन मिळेल तिथं घेऊन जातो, बरोबर? तर आज
बरंच बरंच मार्केटला असं होतं की जे आपण शेतकरी त्यांना कमिशन भेटतं गाडीवाल्यांना, मग ते काय करतात, जिथे त्यांना भेटतं त्या जागी माल टाकतात. पण आपला माल आहे, आपण ठरवायचं की आपण कुठे न्यायचा. मी जशी बाग चालू झाली अशी साहेबांच्याच मार्केटला बाग टाकतो. मला ड्रायव्हर बी म्हणायचं नाही नाही टाकू नका, का तर त्यांच्या कमिशन पाहिजे म्हणतात की टाकू नका, पण आपल्याला माहिती आहे की आपल्या बा मालाचा रेट कुठे चांगला निघणार आहे. मी साहेबांकडे मला जसा टाकतोय असा रेट मला कधीच कमी भेटला नाही, भेटलाच नाही अजूनपर्यंत तरी.
समाजाला सुधारायसाठी तुम्ही कीर्तन करता, पाकिट हजार किंवा दोन हजाराचंच भेटतं, बरोबर?
हो हो भेटतो.
या दोन हजारामध्ये समाज सुधारायला तुम्ही निघालेला आहे, पण इथं लाखोचं नुकसान होतंय आपलं, आणि ते लाखोचं नुकसान टाळायसाठी आपल्याला मार्केटपर्यंत यायला अडचण आहे का?
हो हां हां काहीच अडचण नाही, हे आलंच पाहिजे शेतकरी, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
म्हणजे हे महाराज आहेत, पुढं अख्खा एक दोन तास सेवा देतील तेव्हाच हजार दोन हजाराचं पाकिट समाज देतो.
हो
पण एकच ध्येय असतं, समाजाला सुधारायचे म्हणून मी कीर्तन करतात, त्यात फायदा म्हणून करत नाही.
हो पण करत नाही,
पण आज चुलीचा प्रश्न आहे, चुलीचा प्रश्न म्हणल्यानंतर आपलं नुकसान होतं म्हणल्या मार्केटला गेलं पाहिजे का नाही?
गेलंच पाहिजे शेतकऱ्यांनी तर गेलंच पाहिजे.
नुसतं आपण वरच्यावर गप्पा ऐकण्यापेक्षा ही मार्केट पाहिली पाहिजेत. आणि मी जीव तोडून सांगतोय, मी आता एक महिनाभर फिरतोय, माझा घसा बसलाय बोलून बोलून, पण बांधाव जातोय.
मार्केटमध्ये येतोय, दोन्ही ठिकाणी तफावत पाहतोय की मार्केटमधली काय परिस्थिती आणि बांधावरची काय परिस्थिती. मार्केटमध्ये माल नाही, बांधावर माल नाही, तरी व्यापारी म्हणतोय बाजार पडणार आहे, बाजार पडू शकत नाही.
खरं आहे सरांचं बरं का. हे जे फिरतेत नाही, लय फिरत नाही. मी त्या दिवशी त्यांना फोन केला, ज्यावेळेस मी पुण्याला माल काढला होता ना, मी कमीत कमी साहेबांना त्या दिवशी चार ते पाच फोन झाले माझ्या दिवसात साहेबांना. तर साहेबांचा दौरा त्या दिवशी नाशिकला होता.
नाशिकला होता, मी परसटाने लावलो.
हा, मी इथं आल्यावर बी त्या दिवशी फोन केला की म्हणलं साहेब नाशिकला चालले. प्रज्वलला बी बोललो मी की साहेब नाशिकला चालले. आता प्रज्वल आमच्या शेजारचा मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याच्यापासून मला इथलं कळतं. आणि पुण्यातलं मी डायरेक्ट कुणाला फोन करत नाही, डायरेक्ट साहेबांना फोन असतो. तिथं बघायचं नाही दुसरं कोण, डायरेक्ट साहेबांना फोन केला की साहेब दुसऱ्या रिंगाला जरी त्यांनी नाही उचलला तर ते होऊन एक दोन मिनिटं तीन मिनिटांनी पुन्हा आपल्याला रिटर्न करते शेतकऱ्याला. तर शेतकऱ्याचा नंबर सेव्ह असो किंवा नसो, साहेबांचा पण शंभर टक्के येणार नंबर, कुणाचा का असेल पण फोन येणार साहेबांचा, जरी त्यांनी नाही उचलला तरी. म्हणजे एवढी साहेबांची म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे करतात, मग त्या मार्केटला जे शेतकऱ्यांसाठी आपल्यासाठी करतात त्या मार्केटला आपण शेतकऱ्यांना जायला काय अडचण आहे? माझं म्हणणं असं आहे, काय अडचण आहे आपल्याला? आपण गेलंच पाहिजे.
आता मी एवढा एवढा लांब प्रवास करत होतो, मला चार वेळा सेट पोचले का, सेट पोचल्यावर फोन करा आणि जास्त पळ पळू नका, धावपळ लय दगदग करू नका. एवढं जिव्हाळ्याचं प्रेम देणारी जर माणसं असेल तर मला ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेच्या ताकदीवरच आज खऱ्या अर्थानं आपली तिन्ही मार्केट जेव्हा चालतात तर तुमचा दुवा आहे, तुमचा आशीर्वाद आहे आणि आमची जरी धडपड असेल तरी तुमच्या प्रती या भावना आमच्या एक शेतकऱ्याच्या रूपानं तयार होतात. असो, आज तुम्ही सगळी मंडळी इथं इंदापूरमध्ये आल्याच्या नंतर एक समाधानी वाटली, म्हणजे कधीतरी येण्याचा एक होतो, फक्त चर्चा होत नाही, पण इंदापूरचं मार्केट सुद्धा आपल्याला पुण्यासारखं शेजारी आहे आणि चांगला न्याय मिळतोय. असंच शेतकऱ्यांनी शेजारच्या मार्केटमध्ये येत राहावं. लांब पल्ल्याच्या ह्याच्यात गाडीत माल पाठवून दुसरीकडे इकडे तिकडे जात असेल तर शेजारी मार्केट आपल्याला चांगलं आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
चांगला आहे.
जय हरी, जय हरी, रामकृष्ण.